मला सांगितले 5 मिनिटं, पण 10 मिनिटं घ्या सांगितले, मला 8 मिनिटं पण बस झाली. हे असंच असतं. हे सगळं काय रंगवला नाही, थुकीची चव होती. हा, मी ह्या ताव सारखा आपला थुकीची चव होती काय, म्हणून गोवा पहिलं जमिनीवर या, हे हवं ना, हे कमी व्हा. मला आज कळलं 5 रुपयाला पण भेटती. तेच बोललं 5 रुपयाला मिळतात. एक बोललं करून टाकूया, जाऊया भागाला भाग देऊया. गाणे दोन गाणी फक्त बोलतो 8-8 मिनिटात. मला 8 मिनिटाच्या आधी 7.5 मिनिटात गाणी संपवतो मी. यांच्या आयुष्याला लागली साडेसाती आहे. ऐका आता, इथं आता बैठकीला जाणारे कोण आहे काय? बैठकीला जाणारे कोण आहे? बैठकीत सद्गुरू मूर्ती हा पूर्ण श्लोक सद्गुरू मूर्ती की गुरुमूर्ती सांगतात? सद्गुरू मूर्ती. आज बैठकीत नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे करोडो दास आहेत, ते आज खुळे, फक्त एकमेव सचिन कदम तेवढे शाने. हा, त्यांना त्याचा पुरावा ते गुरुमूर्ती आणि सद्गुरुमूर्ती याचा दुसऱ्या बारीत, आता मी जेव्हा बारी आहे माझी त्यांच्यासोबत, त्या दिवशी बालबोध लहान मुलांच्या बैठकीचं पुस्तक घेऊन जाणार आहे ना, ह्या बाळाला दाखवणार अजून बाळ आहे. कारण हे आम्हाला बोलायच्या नादात सद्गुरू बोलून जातात, धर्मग्रंथावर बोलून जातात. मी ह्यांची पाठ काय सोडण्यातला नाही. ते काय बोलायचं ते बोलू दे, पण त्यांना भागाला भाग देऊया. हा. भाग जाऊया गावात. अवती भोवती या दोघी सवती. काय बोलले? तुरेवाला शेपुर्ड्या म्हणतात. लेडीज म्हणजे स्त्रियावरती गाणंच म्हणत नाहीत, पुरुषांनी गाणं म्हणतात. भागाला भाग आहे ना, त्या जॅकेट आता कशी बांधतो हिला बघा. तुरेवाला आणि खानदाने आहे आणि ते बोलले चे भन बोललेले नाही, तुरेवाला चे भन काम ते घ्या जमू. अवती भोवती ह्या दोघी सवती जातील वाकड्यात संधी सांगून, जातील वाकड्यात संधी सांगून, एक ठेवली अंगात नांदून. होय, दोन दोन, पार्वती माता आणि आपली गंगा माता. एक ठेवले अंगात नांदून, ठेवली एकीला जटात बांधून, ठेवली एकीला जटात बांधून. सवती या ठिकाणी खेडमधून लांबोरे तंबोरे खेडमधून आले, त्यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. आणि ते बोलतात आम्ही पण 100 वाले आले बाबा, 100 वाले माझ्याकडे. तर मी काय असतं गुरुमी काय म्हणतात, जो म्हटलं आईला म्हटलं यांना शक्यतो नुकसान नाही हा, कारण वाडवडिलाची लोककला आहे, मातीतले शब्द आहेत येतात, पण जाणून बुजून जे बोलतात ना खोलून घालून, याच्याकडे उत्तर होतं माझ्याकडे. मी व्याजासकट देतो. आज म्हटलं आवर घालूया, वहिनी साहेब आल्या, त्यांना धर्मपत्नी म्हटलं त्याचा त्रास आला. धर्मपत्नी बायको नाही तर धर्मपत्नी म्हटलं त्यात काय एवढं कसला त्रास होतो बघा यांना, कसला कसला त्रास. त्याच्यानंतर म्हणतात मग मला सांगा ह्यांच्या गवळणीत मी म्हणतात की आले दूर काढीन दूर हे शब्द नाही ग्रंथात, तर हे परवा मला काय म्हणतात म्हणजे गवळणीत साला अवकात, यांच्या बापसान लिहिलंय ग्रंथात शब्द असलं. अशी बोटं दुसऱ्याला दाखवतं ना, आपल्याकडे बोटं असावीत. आज त्यांनी पण माझा बाप काढला. म्हणून मी सांगतो सचिन कदम, तुमच्या एका एका प्रश्नाला जीएसटी लावून मी रिटर्न करणार, व्याजासहित परत करणार. आम्ही काय तुमचा देणेकरी नाही. हा, आम्ही मस्तीत पण शिस्तीत. हा, पब्लिक सांगेल उद्या तेव्हा लांजाच्या वाघान वारी कशी केली. तर म्हणतात गुरं घे आणि म्हशीकडे जा. आता मी तसा धनगरच, आणि धनगर म्हणजे आपला शेळ्या मेंढ्या गुरंढोरं, आणि शक्तितुरातला माझा वाडवडील ही शेती करून गुरंढोरं सांभाळून त्यानं नाच केला आणि तो मग गुराकडे गेला. मग मी पण शक्तितुरा करणार आहे. मी जर उद्या दोन म्हशी घेतल्या, अपमानाची गोष्ट त्याच्यातली नाही, कारण गांधीजी सांगतात खेड्याकडे चला, आणि मी खेड्याकडे जाईन आणि तिकडे रेडा घेईन, मी रेड्याकडे जाईन, पण अशा म्हशींचे मग माज उतरवीन, अशा म्हशी. आता काय बोलू?
त्याच्यानंतर प्रश्नाची विषय आहे, प्रश्नाच्या इथे ना कधी मस्करी करू नये. प्रश्नाच्या मस्करीमध्ये आपण ओघात गालबोट लावतो. शाहीर, मी बारी सोडताना सांगितलं होतं की मी माझ्या कुलदेवतेची शपथ, या शिवाचं अधिष्ठान मी ते आज पूजलेलं आहे, तर त्याची शपथ घेऊन सांगेन, मी खोटं बोलणार नाही, मी जास्त काही बोलणार नाही. तुमच्या ग्रंथानुसार जे आहे ते नाही आहे याचं उत्तर. मी जास्त काही बोलत नाही, माझा विषय घेतो. वंगळ कधीही बोलू नये, अरे वंगळ कधीही बोलू नये, फळ मिळतं हो पश्चातापाच. काय करायचं तुझ्या या शापाचं? जिकडं जाईल तिकडं असं होईल, तिकडं होईल, तसं होईल, एका वर्षाच्या आत राहणार नाही, तू पासच होणार नाही. हा स्त्रीचाच विषय आहे, सांगतो बघा, अंबा मातेचा विषय. काय करायचं तुझ्या या शापाचं, काय करायचं तुझ्या या शापाचं, घडे फुटतील भरलेल्या पाप. हा भाग पुढे आहे, पण माऊली आवरायचं आहे, आहे, असं काही बोलत नाही. माझ्या प्रतिस्पर्धी शाहीर सर्वात आवडते असलेले जर या ठिकाणी असतील तर त्यांनी देखील आरतीला प्रतिस्पर्धी असतील.